जेवण नाही झालं अजून, जेवण करायचं बाकी आहे. <laughs> बोला. हे घरातले लोक सगळे जास्त म्हणजे बडबड बडबड करतात ना, त्याच्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब म्हणून त्यांना बाहेर म्हटलं तर थोडं कामानिमित्त.
मेकअप करून काय करायचं आहे आपल्याला? बरं आहे आपण हाय असे सिम्पलमध्येच नॅचरली, ना पावडर ना गन ना काजळ ना पावडर, बरं आहे असेच आहे की नाही? असंच बरं आहे आपलं. लाईव्ह तीनदाच बंद आणि तीनदाच चालू झाल्यामुळं ते पण म्हणते नाही येड्यासारखे चालू बंद करते. तर अहो त्या फोनला लई प्रॉब्लेम येतोय माझ्या, कारण खूप त्रास होतोय ना, त्याची तब्येत पण बरी नाही, त्याच्यामुळे ना ते हे झाला होता, लाईव्ह बंद केली होती. फोनला पण प्रॉब्लेम, म्हणजे दवाखान्यात घेऊन जावं लागणार आहे. काय करायचं मग, तर बरंच नाही वाटत त्याला. बोला, कोणी आहे का नाही लाईव्हला आता? या पटापट बोला, सगळे सहपरिवार आता गेले बाहेर, आम्ही दोघीच आहात इथं. या लवकर. सुनील दादा ते लाईव्हला काय येत नसते, नेमके प्रॉब्लेम काय त्यांना?
अहो ते लवकर झोपून जात असतील.
लवकर झोपून जात असतील, पण तरी सुनील दादा यायचे रे तुझ्या, यायचे, दोन शब्द तरी बोलायचे. त्यांची पण काय प्रॉब्लेम काय आहे नेमकी, त्यांना कमेंट टाकावं लागेल उद्या रुपाली वहिनीच्या किंवा सुनील दादाच्या लाईव्हला, ए सॉरी, त्यांना काहीतरी बोलावं लागेल त्यांना.
हाय अलका ताई, नमस्कार. जेवण झालं का?
नाही हो, अजून जेवायचं बाकी आहे. म्हटलं जेवू निवांत, कारण लाईव्हला लेट होईन, त्याच्यामुळं म्हटलं नंतर जेवण करू आज. तुमचं झालं का? कुठं आहे आज दौऱ्या तुमचा?
नाही कुठं बाहेर चाललाय का तिकडे?
काय?
नाही, बाहेर चाललाय कुठं?
नाही नाही.
नाही. त्यांना फोन करायला लावला तर म्हणे मी बाहेर जाऊन बोलतो. गेले तिकडे निघून.
अगं, हे तिथं.
मी सगळ्या अकाउंटवरून लाईक केले तुम्हाला.
हा का? अरे वा, thank you. सगळ्या कोण?
आमचं जेवण झालं. मी सध्या गावी आलेलो आहे. शिरूर कसार आडळी.
पाडळी कुठं?
शिरूर, शिरूर कासार पाडळी आडळी.
पाडळी.
शिरूर कासार ते कुठं याच्यात बॉम्बे साईडला का इकडं?
शिरूर इकडे आहे वाटतं, आपल्या गावाच्या इकडं, बीडच्या पुढं कुठं तरी, का चाळीसगावच्या इकडे काय माहिती. शिरूर कुठे हो? का हो? हो भाऊजी, शिरूर कुठे आहे?
हा. शिरूर.
पाडळी.
पाडळी आपल्या गावाकडं आहे.
शिरूर इकडेच वाटतं, आपल्या नगर साईडलाच आहे.
आपल्या पाडळी आपल्या तिकडं आहे बाई एक.
शिरूर आपल्या इकडेच आहे ना वाटतं मग.
शिरूर पण तिकडेच आहे.
नगर साईडलाच.
कारण की मामा एकदा एकदा दोनदा बोललेले ना.
हम्म.
त्याच्यामुळे. आई, शॉर्ट व्हिडिओमध्ये केस मोकळे असतात, लाईव्हला पण छान दिसतील केस. आली बाबा पूजा.
लय दिवसानंतर आली ग पूजा तू. धन्यवाद पूजा तुझे. आणि
शिरूर कशाला ते बीडमध्ये बोललेले ना, बीडमध्ये असेल बरंचसं.
हम्म. तर धन्यवाद पूजा.
मग आपलं बीड आणि
जेवण वगैरे झालं का? लय दिवसानंतर आठवण केली तू माझी.
आमचं बीड आणि त्याचं बॉन्डवर आहे ना सगळं.
हम्म. पूजा लय दिवसानंतर आली, आठवण केली म्हणलं तू.
काल परी दिसली होती मला. दोन शेंड्या घालून उभी
हा का काही
ते जर्किन.
कुरळे केस.
त्याच्यामध्ये असं शेंडे घालू. परी काय परी आली नाही लाईव्हला अजून.
बाहेर उभी होती तिच्या मम्मी सोबत.
काय कोणतं जर्किन पाहिजे तुला?
हा.
कोणतं?
ते काळं. ज्ञानेश्वरचं मोठं नको म्हणून.
त्या याच्यावर असेल कोठारवर.
तिथं बी काही दिसलं नाही बाई मला.
अरे भाई, ते विंगर मध्ये वाटतं.
त्याच्यात तुला का?
विंगरची चावी कुठे?
तीच आहे ना. परीचे केस खूप छान आहेत. आई म्हणून बोलले मी.
नाही ग पूजा बाई.
केस
हम्म. नाही ग पूजा, कारण केस खूप कमी माझे, एकदम केसच राहिले नाही पूजा माझे.
नजर लागून जाते परत मोठ्या केसांना.
नाही तसं नाही, पण केसच नाही राहिले पूर्ण, पाय टक्कल झाले पूर्ण, केस नाही जास्त राहिले, लय केस गळतायत माझे. ज्यांचे केस कमी पण असतील ना, तर मी बघ एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो केस तेच तेल बनवायचं, त्याच्याने केस खूप छान ग्रोथ होती केसांची. तुला बंद करायचं असेल तर तू यूज करू शकते, ते सांगितलंय मी त्याच्यामध्ये तसं. खूप छान. आणि हप्त्यातून 1-2 वेळा तो पॅक लावायचा एक मेथीचा, तो पण एक दिवस ब्लॉक टाकते ना तुझ्या तो केसांना लावूनच.
हम्म. केसांना लावून दाखवायचं मग दुसऱ्या दिवशी. का आता तुमची इच्छा आहे बघा.
कारण कसली
ऐकता का?
केस मोकळं सोडायची? नको बाबा, केस नाही मोकळे सोडू शकत.
केसाचा नियम धर्म आहे. घरातल्या लक्ष्मीने केव्हाही केस मोकळे सोडू नये, त्याचा नियम आहे. टायमिंग दिलेला असतो.
हम्म.
कधी विकास काय केस मोकळे सोडता येतील पूजा. बोलले ते दलिंद्री तर फोन सुद्धा उचलीत नाही ग, म्हणजे त्यांना द्यायचंच कट सुद्धा नाही. बिल्डर गेले वाटतं. लग
काय एक दोन कमेंट करताना जाता निघून.
हा ना, झोप लागली वाटतं बिल्डरला. नाही जास्त वेळ थांबत ते. कंटाळा येतो त्यांना लगे. ते बंद झालं ना मध्येच, त्याच्यामुळे.
11 वाजले ना.
अग्या.
आता काही कार्यक्रम असेल ना तेव्हा तर.
बडबडच आहे. अलका मावशी, रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी. काय सांगावा, काय बोला.
हम्म.
काही असं असं म्हणजे आपल्याला काही बनवायच्या वेळेस आहे ना, कंटिन्यू तिथं असं लाईव्हला चालू करून बनवायचं आहे काय, घ्यायचं चालू करून आणि बनवत बसायचं, टेन्शन नाही. कृष्ण होणे.
आज दिवसभर असं नुसतं पाणी प्यायची इच्छा होत होती. नुसतं पाणी.
हिंडायचा कंटाळा.
वातावरण असं होतं, पाणी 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 नुसतं.
काल तर लई पाय दुखले बाई माझे, खूप पाय दुखले.
एवढा जाम झालेला दिवसभर.
सारखं फिरून फिरून काल, सारखं इकडून तिकडं तिकडून इकडं, ह्या गल्लीतून त्या गल्ली, सगळं.
आजही तसंच झालं आम्हाला.
आज का?
हम्म. इकडं बघ, तिकडं बघ, तिकडं गेलो, इकडं आलो. परत तिकडं गावातच आम्ही सध्या म्हणजे तीन चार दुकानं तर गावातच पाहिले आम्ही. मग नाही पसंत पडलं मग
त्याच्यावर राधा आणि कृष्ण लई भारी दिसते.
पांढरे ड्रेस.
एका साईडला.
लाईव्हला आलं आणि नाही कोणी कमेंट केली, बोललं ना, नुसतं बसावं.
लय कंटाळा येतो.
कंटाळा नाही, असं जांभळ्या येतात, असं असं थंडी पण वाजून असं वाटतं पटकन. थंडी वाजते का राहून राहून, है ना?
आज थंडी.
आज थंडीची, थंडीचा मोसम अजून गेलेला नाही, कारण थंडी कवर वाजणार आहे. होळीपर्यंत लय थंडी राहणार आहे.
भाऊजी काय करताय?
हं?
भाऊजी.
ते असं साखर पिका चालू असन तड कुटाय काटायचं.
काय टेन्शन लावलं का त्याला? हा, काय कुठं लावलं?
हं? करीत असन काय.
तुझ्या
काही
जेवण केलं का?
साखर वगैरे चालू आहे.
काय चाललंय मावशी?
काय नाही, काय चालायचंय? जेवायला या. जेवायला ये भाऊ. मावशी झाली एक जुन्या काळात झालेला होता काय पण.
काय?
ते म्हणे काय चाललंय मावशी, म्हणलं जुन्या काळात झालेला आहे का काय?
ते काकू असं जरा लांबचं वाटतं ना, मावशी जवळचं वाटतं थोडं. मावशी बोलायला.
पण मावशी कोण आहे?
त्यांना लय अर्जंट तिकडे जायला.
कोणाला?
गार्डनकडं.
मशीनमध्ये कुठं उद्योग करायला लय एक नंबर आहे. पर एक दिवस लाईव्हला गेले. लवकर या लाईव्हला, पटापट या आणि लाईक करा, कमेंट करा, या लवकर लवकर लाईव्हला. मी तिची लाईव्ह पाहत होते पण मग हुशार. नजर लागली काय
हं?
काय
जेवण केलं का कधीच विचारलं त्यांनी तेच एक.
सांगितले ना मी त्यांना नाही जेवण. काय जेवण काय आता साड्या दाखवायचं काम चालू आहे.
का बरं? हम्म.
एवढ्या रात्रीचा कंटाळा नसेल येत का ते साड्या काढा, एक एक उघडून दाखवा आणि त्यांच्या परत घड्या घाला. किती कंटाळा येत असेल.
पण ते नंतर मला तर वाटतं कोणीतरी हे देतं बरं का तुझ्या ते कंपनीमध्येच देतात असा अंदाज आहे माझा.
नाही, ते पण म्हणजे त्यांचं त्यांचं घेऊन मग करत करत असतील कदाचित.
कोणी कोणी सेल पण करू शकतं ना तसं तेच करतात वाटतं, सेल करतात पण.
हम्म. तसं करू शकतात.
हम्म. गळ्यातलं बी त्यांनी किती विकलं विकलं विकलं.
कोणी काय करतात ते साड्या दाखवतात. फेसबुकला पण असंच करतात. एक एक साड्यांचे व्हिडिओ काढता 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 आणि टाकून देतात आणि खाली फोन नंबर टाकून देतात त्यांच्या शॉपचा. मग त्याच्यावरून लोक ऑर्डर करतात.
हम्म. मला तर वाटतं आपलं पण काही साड्या वगैरे या भरवायच्या असतील, करावं काय पण चालू काही.
पण ते विकल्या गेल्या ना डोक्याला ताण होऊन जातो.
विकल्यावर का?
विकल्या नाही गेल्यावर.
पण आपलं दुकान कंटिन्यू असं आपलं का याच्यामध्ये ठेवत जाऊ ना, काय अडचण आहे त्याला? त्याला काय होतं? बोलती पण नाही, नुसते बघत असते टुकू टुकू टुकू. बोलायचं नाही का?
असं करतात.
4, 5, 6 लोकांना बोलायचं नाही का? बोला.
लय घाणेरडे.
तुमच्यासाठी तर बसलोय आम्ही. तुम्ही बोलती नाही मग जातोच लाईव्हचं. चला 5 मिनिटं थांबून चाललोय आता. डिलेट पण नाही आज, डीजे पण नाही. बरोबर आहे का नाही?
हम्म.
बरे असते ते.
कोणीच नाही राहत, ते दोघंच राहतात.
मग काय आहे तर वैतागवाडी. काय करायचं?
हाय.
असे लाईव्ह येते नाही पटापट. हाय हाय.
सरजीव तलेकर.
हाय.
सरजीव तलेकर.
अहो पटापट असं जॉईन व्हायचं लाईव्हला. सगळं चांगलं, पण रात्री रात्रीचं गाडी घेऊन जाणं सोपं नाही. लय डोळे लाल, झोप नाही, सगळं झोपेचा मौसम.
त्या रात्रीच्या गाडी चालवायची म्हणजे समोरून डायरेक्ट असं फ्लॅश तोंडावर होतो ना त्या गाडीच्या लाईटीचा.
ते तर जाऊन दे, पण रात्री रात्रीचं
झोपेचा मौसम असतो. तेच ना, झोपेचे डोळे एकदम सुस्तीलेले आणि समोर असा लाईट पडला का लय त्रास होतो डोक्याला.
काय करावं बाई, थांबा अजून 5 एक मिनिटांनी जाऊ लाईव्हच आहे का नाही? 5 एकच मिनिटं थांबू आता, लास्ट 5 मिनिटं लगेच जाऊ लाईव्हच. टायमिंग काही कोणी बोलते नाही, काही नाही, काय करायचं? कोणाचा फोन आहे? कोणाचा आहे का? लय राडा राहीन बाई आपल्या इथं आता. पारड्या बाहेरचे हप्ते खूप मोठे मोठे.
काय काय लावलं होतं काय माहिती, मी टायमर लावला.
अलार्म लावला असेल.
हां.
अलार्म.
6 लाईक झाले, काही बोलती नाही. बोलायचं नाही का काय आज सगळ्यांना? झोप आली आम्हाला, आम्ही चाललोय लाईव्हचा आता. तुम्ही बोलती नाही त्याच्यामुळं. हम्म? बोलत नाही तुम्ही कोणीच, काय करायचं मग? चला आता जातोच लाईव्ह, भेटू आता परत उद्या. तुम्ही बोलले तर थांबतोय, नसन बोलत तर जातोय. बघू आता कोणाची कमेंट पडतीये कोणाची नाही. लाईव्हला काय अडचण आहे तुम्हाला यायला? काय प्रॉब्लेम आहे लाईव्हला? अशी येते नाही. अरे बापरे, महेश दादा आहे.
आले का माझ्या? कोणाच्या असो नसो, त्यांची तर असते सर्वात पहिली कमेंट.
मस्त बघून घेतात त्या बाळूभाऊनी गपचूप चुपके.
Good night, sweet dreams.
गपचूप चुपके बघायचं ना, चुपचाप के मग हळूच कमेंट बाळूभाऊची नाही.
Savita bye, good night, sweet dreams, take care.
Okay okay. आता जायचा टायमिंग झाला होता आमचा, पण म्हणलं आता काय 6 झाली म्हणलंच कोणीतरी आले. आपले सगळे यूट्यूब फॅमिली ना सगळे लाईव्हला येतात, पण पटापट कमेंट करून असं येते नाही टायमिंग. तर टायमिंग फिक्स राहिला ना तुम्हाला पण बरोबर आहे, तुमचं पण म्हणणं बरोबर आहे ना गं तुझ्या. चुकी आपलीच असती, आपण बरोबर 10ला लाईव्हला गेलो.
येत नाही.
हं?
10ला.
लाईव्हला येत नाही ना आपण कंटिन्यू.
हा कंटिन्यू 10ला आलोत ना ते बरोबर आपण 10ला कंटिन्यू लाईव्हलाच जाते नाही तुझ्या 10:30 11. मग ते वाट पाहू कधी कधी जातं पण नाही, त्याच्यामुळे बिचारे झोपून घेतात ते, कोण बघ कोणाची वाट.
हम्म.
पण काही कामानिमित्त हाच प्रॉब्लेम येतोय, पण इथून पुढं कंटिन्यू काही गोष्टी राहणार आहे आता. आता थोड्या दिवस अजून थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मागं पुढं होतंय थोडं, पण काही अडचण नाही. दिवसभर पण मी लाईव्हला इथून पुढं राहणार आहे कधी कधी, पण स्पेशल संध्याकाळी स्पेशल फक्त बोलण्यासाठीच आहे का नाही रे तुझ्या. दिवसभर आहे ना काय होऊन जातं, आपण बोलायचं जरी म्हणलं ना तर अशा वेळ एवढा वेस्ट टाईम आपल्याकडे एवढा नसतो. आपण असं बसू शकत नाही, काम असते तर कसं काय बसणार आहे, लावून द्यायचं ना आपलं काम करत, त्याच्याशिवाय नाही जजमेंट खाते लाईव्हचं.
लावून द्यायचं ना काम.
नुसतं असं बसन वर्षा 6 माशी एखादी कमेंट पडन त्याच्यात नाही जजमेंट खात. चला आता 5-1 मिनटं थांबून जातोय आम्ही लाईव्हचं.
चल मी पण निघतो.
मी काय म्हणते एकदम दमाने कृष्ण.
हा.
चल जायचं करू तुझ्या आता लाईव्हचं.
हम्म.
चला येतोय उद्या, आज काही कोणी बोलती नाही. चला उद्या येतोय परत 10 वाजता, 10 10:30 वाजता. थोडे दिवस 7 लाईक झाले बाई, आता कोणीतरी आलं वाटतं परत, आपल्यामधलंच आहे कोणीतरी. यूट्यूब 8 आहे का?
8 लाईक आहे.
हा ना हो, लाय म्हणजे असं येते नाही पटापट, म्हणजे ते सगळेजण आले का मग बरं वाटतं थोडं. टायमिंग हुकतो हो आमचा पण आज, पण जाऊ द्या, फिक्स टायमिंग 10चा आहे आपला, बरोबर येत जाऊ तेव्हाच. चला आता आज आम्हाला पण जेवण करायचं बाकी आहे, तर मग गुड नाईट सर्वांना, येऊ द्या तुम्ही पण या सगळेजण. चला गुड नाईट सर्वांना. बाई आता यांची कमेंट पडली.
तेच आहे, बाय, गुड नाईट. गुड नाईटच आहे.
चला आता ऋतुजा 5 जण झाले होते.